ओम शांती. चोवीस फेब्रुवारी एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे दिलाराम बाबां चे दिलरुबा मुलांशी मिलन. नेहमी उमंग उल्हासमध्ये राहणाऱ्या मुलांना आज बापदादा भेटायला आले आहेत. आकार रूपमध्ये बाबांना भेटतात तरीही साकार रूपद्वारा भेटण्याची शुभ आशा नेहमीच असते. बापदादा पण सगळ्याच मुलांना मन भरून भेटण्याची इच्छा ठेवतात, पण वेळ आणि आधार पाहावा लागतो. आकारी रूपात एकाच वेळी ज्यांची इच्छा आहे ते त्यांना वाटेल त्यावेळी आणि वाटेल तितका वेळ बाबांना भेटू शकतात. पण साकार सृष्टीवर साकारी दुनिया आणि साकार शरीर पाहावे लागते. सूक्ष्मवतनमध्ये दिवसभर बसले तरी कोणी उठवणार नाही. तरी पण दोन्ही मिलन गोड आहेत. ड्रामाप्रमाणे ज्या मुलांनी साकार रूपात पालना घेतली नाही वा प्रॅक्टिकल स्वरूप पाहिले नाही, अशा मुलांना ब्रह्मा बाबा खूप आठवण करतात. ब्रह्मा बाबा अशा सिकीलधे मुलांचे गुणगान करतात की जरी उशिरा आले तरी आकार रूपाने पण साकार रूपचा अनुभव करतात. अनुभवाने म्हणतात की आम्ही साकार पालना घेतली आहे आणि अजूनही घेत आहोत. आकार रूपात साकारचा अनुभव करणे हे बुद्धीची लगन आणि स्नेहचे प्रत्यक्ष स्वरूप आहे. बापदादा प्रत्येक मुलाची आठवण काढतात.
विचार करा, पाच हजार वर्षानंतर बापदादांना मुलं भेटत आहेत. पाच हजार वर्षाचे जमा झालेले प्रेम प्रत्येक मुलाला मिळणारच आहे. पाच हजार वर्षाचे प्रेम पाच सहा वर्षात किंवा दहा बारा वर्षात द्यायचे असेल तर थोड्या वेळातच किती प्रेम द्यावं लागेल? खूप जास्त प्रेम देतील तेव्हाच तर पूर्ण होईल. इतकं प्रेम मुलांसाठी बाबांच्या जवळ आहे. प्रेम कमी होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, बापदादा नेहमी मुलांची विशेषता पाहतात. जरी एखादवेळी माया येते तरी बापदादा याच नजरेने पाहतात की आलेलं विघ्न पार करून पुन्हा विशेष बनून विशेष कार्य करणारी ही आत्मा आहे. विघ्नातही लगन रूप बघतात, मग प्रेम कसे कमी होईल? प्रत्येक मुलासाठी जास्तीत जास्त प्रेम आहे आणि प्रत्येक मुलगा नेहमी श्रेष्ठ आहे. बापदादा म्हणतात, बाबांचे बनणे म्हणजे विशेष आत्मा बनणे. जेव्हापासून बाबांचे बनले तेव्हापासून विश्वामध्ये सर्वात श्रेष्ठ, गायनयोग्य आणि पूजनीय आत्मा बनले. आपली मान्यता, आपले पूजन पुन्हा चैतन्य रूपात पाहतही आहात आणि ऐकतही आहात. आता सगळे अल्लाहच्या बगीच्यातील रुहे गुलाब आहेत. बापदादांच्या जवळ उशिरा येणारे असले तरी, कोणत्याही देशातील असले तरी, कोणत्याही धर्माचे असले तरी, कोणतीही मान्यता असणारे असले तरी सगळ्यांसाठी पूर्ण अधिकार आहे.
बाप एक आहे तर अधिकार पण एकसारखा आहे. फक्त हिंमत आणि लगन पाहिजे. हिंमत ठेवली की बापदादा पदमगुणा देत राहतील. खाली आले की बंधनमध्ये बांधले जाल. म्हणून नेहमी वर उडत राहा. उडता पंछी म्हणजे सर्व बंधनांपासून मुक्त, जीवनमुक्त. जर एकाकडूनच सर्व संबंधांचा अनुभव करू शकता तर अनेक ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. याला म्हणतात एक बल एक भरोसा. ज्यांनी सेवेमध्ये मदत केली त्यांच्या बदल्यात त्यांना अनेक जन्मांपर्यंत मदत मिळत राहील. बापदादा म्हणतात, सगळ्यांच्या डोक्यावर सुंदर लाईटचा ताज चमकत आहे. मुकुटाच्या मध्ये आत्म्याची निशाणी चमकणारी मणी दिसत आहे. प्रत्येक दिव्य गुणांच्या शृंगाराने सजलेली सुंदर मणी आहात. आत्ताचा शृंगार अर्धाकल्प चैतन्य देव आत्माच्या रूपाने शृंगारले जातील आणि अर्धाकल्प जड चित्रांच्या रूपाने शृंगारले जातील. असा अविनाशी शृंगार बापदादांनी सर्व मुलांचा केला आहे. बापदादा म्हणतात, कमाल आहे मुलांची, जे निर्बंधनलाही बंधनमध्ये बांधतात. बापदादांनाही शिकवितात की अशा पद्धतीने भेटा. असा प्रेमाचा जादू मुलं बाबा बापदादांवर करतात की बापदादा निरंतर मुलांची आठवण करतात. तुम्ही बापदादा म्हणतात, तुम्ही मुलं मला जेवायला बोलवतात. किती मुलांसोबत मला खावं लागते. चालताना हातात हात देऊन किती मुलांच्या सोबत मला चालावं लागते. इतके काम असताना बापदादांना कधी वेळ मिळेल का? काम करताना म्हणता काम बाबांचे आहे, आम्ही निमित्त आहे. एखादवेळी विघ्न आले तर म्हणता बाबा तूच पहा. कर्माचे ओझेही बाबांना देता.
बापदादा म्हणतात, ऑस्ट्रेलियावाल्यांनी खूप सेवा, खूप त्याग केला. नेहमी लास्ट सो फास्ट जातात आणि फर्स्ट येतात. साकारच्या हिशोबाने सगळे मधुबन निवासी आहात. ओम शांती.